केंद्रावरती येताना आपले मोबाईल हे कोणीही सोबत आणणार नाही. जर तसे केले तर मोबाईल जप्त करून योग्य ती कारवाई करण्यात येईल, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.
दोनशे तेहतीस vidhansabha मतदारसंघासाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी संभाजीनगर पोलीस स्टेशन तसेच परळी शहर पोलिसांच्या वतीने शहरातील प्रमुख मार्गावरून पथसंचलन करण्यात आले. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शहर पोलीस स्टेशन समोरून सुरू झालेले हे पथसंचलन वैद्यनाथ मंदिर मार्गे आंबेवेस, गणेश पार्क, राणी लक्ष्मीबाई टावर चौक, रोडे चौक, सिद्धार्थनगर, उड्डाणपूल, बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने परत कडबा लाईन, फाउंडेशन स्कूल मार्गे परत नेहरू चौक व पोलीस स्टेशनला याची सांगता झाली. या प्रसंगी संभाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ढोणे साहेब, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर के नाचन यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक, अधिकारी, पोलीस कर्मचारी, बंदोबस्तासाठी मागविण्यात आलेला अतिरिक्त C R P F battalion, home guard आदी जवानांचा यामध्ये समावेश होता.